नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरंदरचा स्पेशल हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा खरडा. तर पुरंदरमध्ये पारंपरिक पद्धतीने हा खरडा कसा करतात ते मी दाखवते आणि नंतर मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खरडे पण दाखवणार आहे. तर आता बेसिक खरडा कसा करतात तो मी दाखवते. तर त्यासाठी मी ही 10-12 हिरव्या मिरच्या घेतले तुकडे करून, लसूण घेतलाय 4 कांड्या सोलून, मीठ आणि तेल एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर हा अत्यंत चविष्ट असा हा खरडा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागतो, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर आता मिरची आणि कढईत मी लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि त्यात त्या मिरच्या भाजायला टाकलेल्या आहेत. मिरची चांगली अशी डाग पडेपर्यंत भाजून घेतली आहे. आता ह्यात लसूण घालायचं आणि परत एक 5 मिनिट भाजून घ्यायचे मिरची आणि लसूण एकत्र. हे पाहता लसूण आणि मिरची छान अशी डाग पडेपर्यंत भाजलेली आहे. आता ह्यात मीठ घालायचं, मीठ घालून 1-2 मिनिट परतायचं आणि मॅशर किंवा तांब्या, पण आम्ही तांब्याच्या साहाय्याने असं खरडून घेतोय, त्यामुळे त्याला खरडा बोलतात. आता ह्या मिरच्या चांगल्या अशा रगडून रगडून तांब्याने लसूण आणि मिरची चांगली रगडून घ्यायची आहे. ही गॅस बारीक करून अशी छान रगडून घ्यायची कढईतच आणि नंतर त्यात तेल घालायचे. आता नंतर त्यात तेल घालून असे 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे. हे पाहता आपला मस्त झणझणीत आणि ठसकेदार असा हिरव्या मिरचीचा खरडा तयार आहे. तुम्ही ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, छोटीशी रेसिपी, ते नक्की सांगा आणि एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतो हा खरडा. धन्यवाद.